नांदणी इथल्या जिनसेन स्वस्तिश्री मठातील माधुरी हत्तीणीला वन विभागानं वनतारामध्ये स्थलांतरित करण्याच्या निर्णयावरून गेल्या काही दिवसात वादळ उठलंय. या लढ्याला आता नवी कलाटणी मिळाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी हे या लढ्यात सहभागी झाले असले तरी सात वर्षांपूर्वी त्यांनी लिहिलेलं एक जुनं पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालंय. यावर त्यांनी तातडीनं खुलासा करत माधुरीला परत आणण्याचा निर्धार व्यक्त केलाय.
नांदणीच्या जिनसेन भट्टारक महास्वामी मठाची हत्ती पाळण्याची परंपरा चारशे वर्षाहून अधिक जुनी आहे. नांदणी मठाला हत्ती काही नवीन नाही. वनतारा या अंबानीच्या खाजगी प्राणी संग्रहालयानं न्यायव्यवस्थेला बटीक करून प्रशासनावर दबाव आणून माधुरी या हत्तीला जबरदस्तीनं वनतारामध्ये नेलं. पण त्याच्या आधी पस्तीस वर्ष ही माधुरी गुन्ह्या गोविंदानं या मठामध्ये राहत होती. तिचा लळा एवढा लागलेला होता सर्व भाव भाविकांना, लहान मुलांना, की त्या मठाच्या कुटुंबातलाच एक भाग होती. नागाप्पा हा माऊत माधुरीचं अतिशय तन्मयतेनं, जिव्हाळ्यानं देखभाल करायचा. हृदयविकाराच्या झटक्यामुळं डॉक्टरांनी त्याला निवृत्त व्हायला सांगितलं आणि त्या काळामध्ये म्हणजे दोन हजार अठरा साली माधुरीची देखभाल कशी करायची हा प्रश्न मठाच्या विश्वस्तांच्या समोर पडला, कारण दुसरा माहूत मिळत नव्हता आणि तज्ज्ञ प्रशिक्षित माहुताशिवाय माधुरीची देखभाल केली तर तिच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या काळजीने विश्वस्तांनी विचार केला, माझ्याबरोबर चर्चा केली आणि मला त्यांनी विनंती करायला सांगितली वन विभागाला की आपला शोध जो माहूत माहुताचा शोध आहे तो शोध पूर्ण होईपर्यंत काही कालावधीसाठी म्हणून गडचिरोलीला जो हत्तीचा कॅम्प आहे, ज्या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्या हत्तींची देखभाल केली जाते, प्रशिक्षण दिलं जातं, त्या कॅम्पमध्ये माधुरीची काही काळासाठी रवानगी करावी आणि केरळ कर्नाटकातून एक चांगला प्रशिक्षित माहूत आपण आणावा आणि त्यासाठी आम्हाला कालावधी पाहिजे होता. आणि म्हणून मी त्यावेळी मी खासदार होतो, वन खात्याला एक पत्र लिहिलं की काही काळापुरतं माधुरीला त्या हत्तीनीला गडचिरोलीच्या कॅम्पमध्ये घेऊन जावं.